राज्यघटनेचा जर विचार केला, भारतामध्ये राज्यघटना ही तिकडे असलेले कार्य करणार राज्यघटना, म्हणून भारताची राज्यघटना ही उसनी राज्यघटना आहे. त्यामध्ये मी तुम्हाला घटना निर्मिती जे प्रकरण आहे ते प्रकरण मित्रांनो एका सारांशामध्ये सांगतो, लक्षात असू द्या. मित्रांनो, 1922 वर्ष होतं. या 1922 ला जे आपल्या भारताचे राष्ट्रपिता आहे, जे आपल्या भारताचे महात्मा आहे, मित्रांनो लक्षात असू द्या, अशी व्यक्ती म्हणजे मोहनदास करमचंद गांधी म्हणजे महात्मा गांधी. या महात्मा गांधी यांनी सर्वप्रथम संविधान सभा शब्द न वापरता भारतासाठी संविधान पाहिजे अशी मागणी केली. त्यानंतर 1934ला MN Roy नावाचे एक व्यक्ती आहे, ते साम्यवादी होते, ते डाव्या विचारसरणीचे होते, त्यांचं पूर्ण नाव मानवेंद्रनाथ रॉय होतं. त्यांनी 1934ला भारतासाठी राज्यघटना पाहिजे, भारतासाठी संविधान पाहिजे अशी मागणी केली 1934ला. मित्रांनो लक्षात असू द्या. त्याच्यानंतर 1938ला, या 1938ला जर बघितलं, एक त्रिपुरा नावाचं अधिवेशन भरलं होतं काँग्रेसचं. त्या अधिवेशनात जे अध्यक्ष होते ते सुभाषचंद्र बोस होते. कोण होते? सुभाषचंद्र बोस होते. हे सुभाषचंद्र बोस यांनी जर बघितलं, एकामागे एक दोन अधिवेशन, 38 आणि 39 लक्षात असू द्या, तर त्या अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं राष्ट्रीय नियोजन समिती गठीत झाली. या राष्ट्रीय नियोजन समिती स्थापना 1938ला झाली. त्या राष्ट्रीय नियोजन समितीचे जे अध्यक्ष होतं त्यांचं नाव होतं पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांनीच पुढे आपल्या उद्दिष्टांचा ठराव सुद्धा मांडला. ते झाल्यानंतर साधारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, उद्दिष्टांचा ठराव मांडला. पुढे वर्ष होतं 1940. या 1940 ला ऑगस्ट ऑफर येते. ऑगस्ट ऑफर नुसार लॉर्ड लिनलिथिगोचं म्हणणं असतं, भारतीय लोकांना भारतासाठी संविधान पाहिजे असेल तर ते संविधान घेण्यासाठी त्यांनी ते सरळ सरळ मुख्यत्व काय आहे, मुख्यत्व भारतीय लोकांनी तयार करावं अशी मागणी केली. आणि 2 वर्षांनी 1942 ला ख्रिस आपल्या भारतामध्ये तो सरळ सांगतो, ते संविधान बनवण्यासाठी भारतीयांनी पूर्णत्व ते संविधान तयार करावं असं सांगण्यात आलं 1942, बरोबर. 1942 झालं. त्याच्यानंतर 3 जून 1947 ला फाळणीची योजना झाली. 2 राष्ट्र निर्माण झाले. 14 ऑगस्टला पाकिस्तान निर्माण झाला 1947 ला आणि 15 ऑगस्टला 1947 ला भारत देश निर्माण, महान असा देश निर्माण झाला. तो वार शुक्रवार होता मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुढे काय झालं, आपल्या भारतीय राज्यघटना तयार करण्याचा विचार आला आणि या तयार करण्यासाठी साधारण जर बघितलं, आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये 389 कलम होते. किती कलम होते रे? 389 कलम होते. या 389 कलमामध्ये जर जुने भाग बघितले मी भाग, तर 22 भाग होते. जुने परिशिष्ट जर बघितलं, 8 परिशिष्ट होते मित्रांनो. किती परिशिष्ट होते? 8 परिशिष्ट होते. प्रास्ताविका एकच होती, कारण प्रास्ताविकामध्ये भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकामध्ये तुम्ही बदल करू शकत नाही, म्हणून तेव्हा प्रास्ताविक एक होती. आता पण प्रास्ताविक किती आहे? एकच आहे. आणि आताचे कलम बघितले 465 भाग जर बघितले तर 25 आहे. परिशिष्ट जर बघितले तर 12 आहे. किती आहे? 12 आहे. आणि प्रास्ताविका जर बघितली तर एकच आहे. प्रास्ताविक किती आहे? एकच आहे मित्रांनो, लक्षात असू द्या.
त्याच्यानंतर आपल्या भारताचं जे कार्यकारी मंडळ असतं, काय असतं? Executive body of central India, बरोबर. तर जी बॉडी असते त्या कार्यकारी मंडळामध्ये कोण येतं बघा मित्रांनो, कोण कोण येतं तुम्हाला पटकन सांगतो मित्रांनो. या कार्यकारी मंडळ जे असतं या कार्यकारी मंडळामध्ये राष्ट्रपती येतात, उपराष्ट्रपती येतात, त्याच्यानंतर राष्ट्रपती येतात, उपराष्ट्रपती येतात. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपलं जे मंत्रिमंडळ असतं, केंद्रीय मंत्रिमंडळ असणार, त्यांच्यासोबत पंतप्रधान असतात. सर्वात महत्वाचे आपल्या भारत देशाचे जे कायदा अधिकारी असतात, बरोबर, आपण त्यांना महान्यायवादी बोलतो. कोण बोलतो? महान्यायवादी असतात. म्हणजे आपल्या भारत देशाचे जे अकाउंट्स असतात, भारत देशाचे ज्या नोंदी असतात ते सर्व सांभाळण्याचं काम आपल्या भारताच्या न्यायवादी असतं. भारतीय राज्यघटनेतील कलम 76 मध्ये भारतीय न्यायवादी याची तरतूद केलेली. जसं भारतामध्ये न्यायवादी असतो तसं प्रत्येक राज्यामध्ये ॲडव्होकेट जनरल असतो. या ॲडव्होकेट जनरल जर बघितलं, आता नुकताच आपल्या महाराष्ट्राच्या ॲडव्होकेट जनरल यांनी राजीनामा दिलाय, त्यांचं नाव वीरेंद्र सराफ होतं. काय होतं? वीरेंद्र सराफ होतं. भारतीय राज्यघटनेतील कलम 165 मध्ये, किती मध्ये रे? 165 मध्ये महाधिवक्ताची तरतूद केलेली आहे. हे पण तुम्हाला मित्रांनो माहित पाहिजे, लक्षात असू द्या. हे झालं कार्यकारी मंडळ. दुसरं असतं आपल्या भारतीय संघ शासन व्यवस्थेचा भाग असतो, त्याला आपण पार्लमेंट किंवा संसद बोलतो. आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम 79 मध्ये संसदेचा उल्लेख केला आहे, लक्षात असू द्या. संसदेचे तीन घटक असतात. किती घटक असतात? तीन घटक असतात. पहिलं राज्यसभा असतं, त्याच्यानंतर लोकसभा असतं आणि या दोघांच्या मध्ये दुवा साधण्याचं काम, या दोघांच्या मध्ये जो समन्वय असतो त्याचं नाव असतं मित्रांनो राष्ट्रपती. काय नाव असतं? राष्ट्रपती. हे तिघ घटक मिळून संसद बनते. या संसदेला तुम्ही कायदेमंडळ सुद्धा बोलू शकता. काय म्हणू शकता? कायदेमंडळ सुद्धा बोलू शकतात, लक्षात असू द्या मित्रांनो. त्याच्यानंतर तिसरा भाग असतो आपली न्यायव्यवस्था. आपली न्यायव्यवस्था कशा प्रकारची मित्रांनो? आपल्या भारतामध्ये सर्वात एक स्तर असतो, त्याला तुम्ही सुप्रीम कोर्ट बोलता. काय बोलतात? सुप्रीम कोर्ट बोलतात. सुप्रीम कोर्ट जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाची स्थापना 28 जानेवारी 1950 पासून तिचे कामकाज सुरू झालेले, लक्षात असू द्या. भारतात एकच सुप्रीम कोर्ट आहे, पण त्या सुप्रीम कोर्टामध्ये जे काम करणारे सरन्यायाधीश आहेत ते एक आहेत, इतर न्यायाधीश आहेत ते 33 आहेत. म्हणून आपल्या भारतीय सुप्रीम कोर्टामध्ये एकूण न्यायाधीशांची संख्या 34 आहे. किती आहे? 34 आहे. तुम्हाला माहित असेल सध्या भारताचे जे सरन्यायाधीश आहेत त्यांचं नाव आहे सरन्यायाधीश भूषण गवई. त्यांचा जन्म अमरावतीला झाला. कुठे झालाय? अमरावतीला झालाय. आणि ते 52व्या नंबरचे सरन्यायाधीश. कितव्या नंबरचे? 52व्या नंबरचे सरन्यायाधीश आहे मित्रांनो, लक्षात असू. जर असा प्रश्न आला की सरन्यायाधीश होणारे ते आपल्या महाराष्ट्रातील कितवे सरन्यायाधीश आहे, उत्तर किती करायचं? 7 उत्तर करायचं. तेव्हा किती करायचं? 7. सध्या सरन्यायाधीशांना 2,80,000 रुपये पगार दिला जातो. किती? 2,80,000 पगार दिला जातो. जर आपल्या भारतीय सुप्रीम कोर्टामध्ये जर अशी वेळ आली न्यायाधीशांची संख्या कमी करायची, न्यायाधीश संख्या वाढवायची, तर तो अधिकार भारतीय राज्यघटनेमध्ये जर बघितलं आपल्या पार्लमेंटला दिलाय, म्हणजे संसदेला दिलाय. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट, प्रत्येक राज्यामध्ये उच्च न्यायालय. सुप्रीम कोर्ट आर्टिकल सांगतो 1 2 का 4 म्हणायचं. काय म्हणायचं? 1 2 का 4. 124 मध्ये सुप्रीम कोर्ट आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर राज्याचे उच्च न्यायालय 214 मध्ये. राज्याचे उच्च न्यायालय किती मध्ये? 214 मध्ये, लक्षात असू द्या. सध्या भारतात 25 उच्च न्यायालय. किती उच्च न्यायालय? 25 उच्च न्यायालय, हे तुम्हाला माहित पाहिजे. 25 उच्च न्यायालय आंध्र प्रदेश. कोणतं आहे? आंध्र प्रदेश आहे. आणि अगदी अलीकडे आपल्या बॉम्बे हायकोर्ट बद्दल बघा झालं, बॉम्बे हायकोर्टची स्थापना 14 ऑगस्ट 1862 ला झाली मित्रांनो, हे पण तुम्हाला माहित पाहिजे. इंडियन काउन्सिल ऍक्ट 1861चा, त्यानुसार 3 हायकोर्ट स्थापन झालं. जसं 3 विद्यापीठ स्थापन झाले चार्ल्स वूडच्या 1854च्या खलिदाने, जसं आपलं पहिलं विद्यापीठ Calcutta, second Bombay, third number Madras, तिघांचं कॉमन इयर आहे 1857. तसं न्यायालय सुद्धा आहे, कायदा 61चा आहे, पण न्यायालय कधी स्थापन झाले मित्रांनो? 1862ला. कधी स्थापन झाले? 1862ला. पहिलं उच्च न्यायालय स्थापन झालं कलकत्ता, सेकंड झालं बॉम्बे, थर्ड नंबर झालं मद्रास. आणि आपल्या भारतामध्ये जर तुम्हाला असा प्रश्न आला की भारतामध्ये चौथ्या नंबरचं उच्च न्यायालय कोणतं, तर तेव्हा उत्तर अलाहाबाद करायचं. काय करायचं? अलाहाबाद करायचं. पण ते या कायद्याने निर्माण झालं नाही, हे तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो. अगदी आपल्या बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश बदलले. कोण झाले? आर चंद्रशेखर. कोण झाले? आर चंद्रशेखर. हे कितव्या नंबरचे असणार आहे माहिती आहे कोणाला? बोला, कितव्या नंबरचे असणार आहे? त्या 48. कितव्या नंबरचे असणार आहे? 48. हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला. सर न्यायाधीश यांना, सॉरी, मुख्य न्यायाधीश यांना पगार 2,25,000 रुपये दिला जातो. ती 2 लाख. आता सर्व स्पर्धा परीक्षा करणारे मुलं काय पाठ करतात? आपल्याला सुप्रीम कोर्ट विचारणार, पण असं तुमच्या मनामध्ये असा संभ्रम राहू देऊ नका. काय? कारण तुमच्या मनामध्ये प्रश्न राहणार की सर सुप्रीम कोर्टाचे विचारतात, तुम्ही राज्याच्या मुख्य न्यायाधीशाच्या पण पाठ करा, म्हणजे 2 सव्वा म्हणजे 2.25 असतो, हे पण तुम्हाला माहित पाहिजे. आणि जिल्हा स्तरावर जिल्हा कनिष्ठ न्यायव्यवस्था असते. हे तिघं मिळून आपल्या भारताची संघ शासन व्यवस्था बनते मित्रांनो, लक्षात असू द्या. तसं आपल्या भारताची संघ शासन व्यवस्था बनते, तसेच आपली राज्य सुद्धा राज्य शासन व्यवस्था बनते, हे पण तुम्हाला माहित पाहिजे. राज्य शासनाच्या कार्यकारी मंडळात कोण येतं? मुख्यमंत्री ना, त्यांच्यासोबत मंत्रिमंडळ. त्याच्यानंतर जर बघायचं झालं महाधिवक्ता असणार. कोण असणार? महाधिवक्ता असणार, राज्यपाल असणार. कोण असणार? राज्यपाल असणार. इथं उपराज्यपाल नसतात, कारण आपल्या भारतामध्ये जे उपराज्यपाल पद आहे ते फक्त आणि फक्त ते केंद्रशासित प्रदेशात असतं. लेफ्टनंट गव्हर्नर म्हणून त्यांची ओळख ही लक्षात असू द्या. त्यांची नियुक्ती करण्यात त्यांना राजीनामा द्यायचा असेल ते राष्ट्रपतीकडे देतात, लक्षात असू द्या. हे आपल्या भारताचं कार्यकारी मंडळ झालं, लक्षात असू. आपल्या भारताचं राज्य विधानमंडळ, सॉरी महाराष्ट्राचं राज्य विधानमंडळ. राज्य विधानमंडळ भारतीय राज्यघटनेत कलम 168 मध्ये सांगितलंय. काय सांगितलंय? आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा असेल, विधान परिषद असेल, या दोघांच्या मध्ये दुवा म्हणून, त्यांचा दोघांचा समन्वय म्हणून राज्यपाल असेल, तुम्हाला माहित पाहिजे. सध्या आपल्या महाराष्ट्राचे अतिरिक्त कारभार करणारे जे राज्यपाल आहेत त्यांचं नाव होतं आचार्य देवव्रत. काय नाव आहे? आचार्य देवव्रत. हे आपल्या महाराष्ट्राचे 22वे राज्यपाल आहेत. कितवे राज्यपाल आहे? 22वे राज्यपाल. कारण भारतीय राज्यघटनेच्या कलम 153 मध्ये असं सांगितलंय, तुम्ही फक्त राज्यपाल हे पद सांगितलंय. कलम 154 मध्ये असं सांगितलंय, राज्यपाल हे आपल्या ज्या त्या राज्याचे, गडबड करू नका, राज्यपाल हे ज्या त्या राज्याचे कार्यकारी प्रमुख असतात. 155 मध्ये सांगितलंय राज्यपालांची नियुक्ती केली जाणार, ती नियुक्ती राष्ट्रपती करणार. कोण करणार? राष्ट्रपती करणार. 156 मध्ये त्यांचा कालावधी सांगितलाय, राज्यपालांचा कालावधी निश्चित नाही, ते राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार पद धारण करतात. 157 मध्ये त्यांच्या शर्ती सांगितलंय. 158 मध्ये जर बघितला तर 158 मध्ये जर बघितला त्यांच्या महत्वाच्या बाबी सांगितल्या आणि 159 मध्ये राज्यपालांना शपथ दिली जाते. हे फार महत्वाचं आहे. राज्यपालांना शपथ कोणत्या कलमाने दिली जाते तर त्याचं उत्तर 159. राज्यपालांना शपथ देण्याचं काम हे ज्या त्या राज्याच्या मुख्य न्यायाधीशांचं असतं. कोणाचं असतं? मुख्य न्यायाधीशांचं असतं. आणि राज्याचा आपला तिसरा घटक असतो न्यायव्यवस्था. या न्यायव्यवस्थेमध्ये जर बघत झालं तर राज्याच्या न्यायव्यवस्थेमध्ये जर बघितलं इथं आणि फक्त आणि फक्त एक राज्याचे उच्च न्यायालय येतात आणि कनिष्ठ न्यायालय येतात. मित्रांनो लक्षात असू द्या.